सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
उरण येथील तरुणी यशस्वी शिंदे हिची अत्यंत क्रूरपणे हत्या करण्यात आली, जी आपण शब्दातही सांगू शकत नाही. या हत्याकांडातील प्रमुख आरोपी दाऊद शेख याला पोलिसांनी अटक देखील केली आहे. मात्र त्याला लवकरात लवकर फाशीची शिक्षा द्यावी यासाठी लहू जिहाद विरोधी कायदा त्वरित संमत करावा, यासाठी हिंदू जनजागृती समिती रणरागिणी शाखा येवला यांच्या वतीनं येवला तहसील कार्यालयाला निवेदन देण्यात आले. या प्रसंगी महिलांनी हातात फलक घेऊन या घटनेचा निषेध करत आरोपी दाऊद शेखला फाशीची शिक्षा द्यावी अशी मागणी केली आहे. या प्रसंगी येवला शहरातील सुजाता गुप्ता, मीना शिंदे, मीना साळुंके, सारिका बाकले, प्रियंका क्षत्रिय, ज्योत्स्ना मुंगीकर, भाग्यश्री नागपुरे, प्रतिभा हलवाई यांच्यासह तरुण हिंदू युवक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
भगिनी जागी हो, दुर्गा चंडी गार्गी हो, उठ भगिनी जागी हो, दुर्गा चंडी गार्गी हो, उठ भगिनी जागी हो, दुर्गा चंडी गार्गी हो.
यशस्वी शिंदे हिची निर्घृण हत्या करणाऱ्या नराधमाला
फाशी द्या, फाशी द्या.
यशस्वी शिंदे हिची निर्घृण हत्या करणाऱ्या नराधमाला
फाशी द्या, फाशी द्या.
आज आम्ही येवला तहसील इथे हिंदू जनजागृती समिती रणरागिणी शाखा आणि समस्त हिंदुत्वनिष्ठ संघटने एकत्रित आलेलो आहोत. आताच नुकतीच घडलेली घटना यशस्वी शिंदे इथे झालेली जी घटना आहे तिथे यशस्वी शिंदे हिचा अतिशय निर्घृणपणे आणि मानवजातीला काळीक पोतणारा असा हत्या झालेली आहे. ती हत्या लव जिहादाच्या माध्यमातून झालेली आहे. ही पहिलीच घटना नाही तर राज्यात आणि देशात ही या घटनेमुळे संतापाची लाट उठलेली आहे आणि ही घटना पहिलीच नाही तर यासारख्या श्रद्धा वालकर आणि अनेक अशा घटना पण झालेल्या आहे. आता अशा घटना किती होणार आहे याचा कुठे अंत आहे का हे आम्हाला जाणून घ्यायचं आहे आणि यासाठी आमच्या काही मागण्या पण आहे. तर यासाठी आम्हाला ज्या नराधमाने हत्या केली आहे त्याला फाशी द्या अशी आमची मागणी आहे. त्याचबरोबरीत धर्मांतर आणि लव जिहाद याला पण बंदी आणायची आमची मागणी आहे. त्याचबरोबर आम्हाला या मुलींना, युवतींना ज्या कितीतरी मुली बेपत्ता आहे त्यामागे लव जिहाद आहे का किंवा त्यामागे अजून काही षडयंत्र आहे याची पण आम्ही मागणी करत आहोत. ज्याप्रमाणे उत्तर प्रदेशात कठोर कायदा याबद्दल निर्माण झालेला आहे तसाच कायदा महाराष्ट्रात पण निर्माण व्हावा यासाठी आम्ही सगळे एकत्रित आलेलो आहोत आणि इथे आम्ही तहसीलमध्ये निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत.
जागर जनस्थानसाठी सचिन वखारे, येवला.